विनंती आहे, आपण तो पास घेऊन महापालिकेच्या स्वागत कक्षामध्ये यायचा आहे आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
भक्ती शक्ती उद्यानामधील भाविक भक्त क्षणभराची विश्रांती घेत असताना.
आषाढी वारी पालखी सोहळ्यानिमित्त संत कृपाचारी होणार फळारी, ज्ञानदेव घेतला पाया, तुका म्हणे देवा दया, नामा तयाचा कीर्तन तेने रचिले आवाड, जनार्दन एकनाथ नाम वेदना भगवंत, तुका झाला ते कळस भजन करा सावधान. भजनाबाई चौधरी यांच्या या अभंगाप्रमाणे विठुनामाच्या नामाच्या घोषात प्रचंड मूर्ती सर्व वारकरी बांधव पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करीत आहेत.
निश्चयाचा महामेरू, बहुत जनाशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धार असणाऱ्या छत्रपती शिवराय आणि भक्ती, ज्ञान आणि वैराग्य, आध्यात्मिक अनुभूती ज्यांचं जीवन आणि चरित्र आकाशा एवढ्या व्यापक गौरवानं विश्वात्मने सन्मानित करण्यात आलं ते जगतवंदनीय जगत मान्य जगद्गुरु तुकोबाराय. या दोन महान सत्पुरुषांची झालेली भेट आणि हे असणारे उद्यान म्हणजेच भक्ती शक्ती उद्यान. एकंदर भक्ती शक्ती चौकामध्ये हे असणारे संपूर्ण भाविक भक्त. एकंदर माऊली, आपलं कुठलं गाव?
आमचं तसं प्रॉपर गाव म्हणलं तर लातूर, पण पुण्यातच असतो आम्ही.
बर, हा, बर बर. आता वारीसाठी आलेला आहे का तुम्ही?
वारीसाठी नाही, मी इथंच जॉबला असतो.
बर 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 बर, ठीक आहे.
ॲटोमेशन इंजिनियर आहे. पण म्हणलं थोडं जॉबमधून वेळ काढून पण थोडा देव केलं, देवदेव केलं म्हणजे जरा आत्म्यास पण बरं वाटतं, थोडं मनशांती वाटते.
म्हणजे बर बर बर, म्हणजे पालखीचा मनशांती आणि पालखीचा सोहळ्याचा आनंद लुटण्यासाठी तुम्ही इथं आलेला.
आनंद लुटण्यासाठी आम्ही इथं आलो.
बर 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 बर, ठीक आहे, ठीक आहे. आपलं कुठलं गाव?
मी लातूर जिल्ह्यामध्ये सारसा गाव माझं.
बर बर बर. इथं काय जॉबला आहे का?
नाही, मी मुंबईला असतो जॉबला.
बर बर बर, हा,
आपलं वारी निमित्त चला शनिवार रविवार आहे
बर बर. म्हणजे वारीचा आनंद लुटण्यासाठी आलेला आहे.
आनंद लुटण्यासाठी आपण मुंबईहून पुण्यामध्ये आलेलो आहोत.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
आजचा दिवस थांबायचा, पालखीचं दर्शन घ्यायचं आणि परत मुंबईला आपल्या आपल्या कामासाठी जायचं.
हा, बर, okay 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 okay, धन्यवाद. एकंदर भक्ती शक्ती निवास, भक्ती शक्ती उद्यानामध्ये हा मनमुराद आनंद लुटणारे भाविक भक्त.
आपण आता इथं भक्ती शक्ती चौकामध्ये आलेलो आहे. तर एकंदर या ठिकाणी असणाऱ्या वारकऱ्यांशी आपण थोडीशी मुलाखत करूया. आपलं कुठलं गाव माऊली?
जांभूड.
आ बर, कुठली दिंडी तुमची?
जांभूड. तीर्थ दिंडी.
आ
तीर्थ.
रथाच्या पुढे 8 नंबर. बर, किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
आता 22 वर्ष झाली.
22 वर्ष पायी चालण्याची वारी, बरोबर 22 वर्ष. बरं ठीक आहे. वारीचा एक थोडासा अनुभव सांगताल का? काय वारीमध्ये नेमकं तुम्हाला काय त्याचं हे प्रचिती आली?
परिस्थिती म्हणजे कसं आहे,
हा
भोळी बाबडी भक्ती करायची ह्यात आपलं.
बर, म्हणजे वारीचा एकंदर तुम्हाला फार आनंद मिळतोय.
आनंद.
ठीक आहे, ओके ओके. चला, एकंदर इथं वारकरी बसलेले आहेत, आपण या वारकऱ्यांची थोडीशी मुलाखत घेऊया. माऊली, आपलं कुठलं गाव?
माळशिरस तालुका जांभूड.
बर बर बर. किती वर्ष झालं वारी करताय?
आता काय पिढी जातच आई बापाच्या पिढी गेले तर काय आम्ही चालू केलं.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बर, आता इथून देहूवरनं पंढरपूरला डायरेक्ट वारी.
हा.
बर, आता तुमची दिंडी आहे का
हा दिंडी आहे की वास्कर महाराज.
वास्कर महाराजांची?
हा, तुकाराम महाराज या पुढं पालखी या पुढं 8 नंबरला.
बर, 8 नंबरला.
हा.
बर बर बर, ठीक आहे. कसं वाटतं तुम्हाला एकंदर वारी म्हणजे काय सांगताल का थोडं दोन चार?
अहो चांगलं वाटतं, सुंदर वाटतं. हे जरा वर्षात एकदा एवढी वारी केली की वर्षाचा आळूच निघून जातो, पुन्हा आम्ही आमच्या कामाला लागतो.
हां
ही वारी घडली म्हणजे आम्हाला प्रसन्न वाटतं वातावरण.
हां हां, म्हणजे हा सुख सोहळा स्वर्गीय नाही असा म्हणजे आनंद.
हा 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 सुख सोहळा स्वर्गी नाही.
बर बर बर, ठीक आहे.
हा
अजून तुम्हाला काय अनुभव वाटतो वारीतला?
वारीतला आता ह्यावा जे त्याच्या ह्यावा जायचं काय त्याला बोलायचं ती बोललेला असतंय माणूस आणि त्याच्या पद्धतीने कामं होऊन जाते ती.
बर, हां, बर बर बर
त्याच्यामुळं आम्हाला ही आनंद सोहळा वाटतो ना.
बर बर, ओके.
हा ही पै पाहुण्याच्या एकमेकाच्या गाठी भेटी सगळ्या होत्या त्या आवक जावक.
असा एकंदर आनंद तुम्ही वारीचा घेताय.
हा
पंढरीच्या सुखा अंतपार नाही लेखा, या संत वचनाप्रमाणे माझे भोळे भाळे भाविक भक्त या वारीचा आनंद लुटत असताना एका भाविक भक्ताने हे गायलेले अभंगाचे गीत स्टार्ट.
हा हा सरिता गेलो तैशा परे, संताने सरिता गेलो तैशा परे,
संताने सरिता गेलो तैशा परी, चंदनाने बोरी व्यापलिया,
चंदनाने बोले व्यापले या, चंदनाने बोले व्यापले या,
गुण दोष याचे न विचारी काही,
गुण दोष यांचे न विचारे काय,
ठाव दिला पायी आपुलिया,
ठाव दिला पाये आपुलिया, ठाव दिला पाये आपुलिया,
गुण दोष यांचे न विचारी काही,
गुण दोष यांचे न विचारे काय,
गुण दोष यांचे न विचारी काही,
गुण दोष यांचे न विचारे काय,
ठाव दिला पायी आपुलिया,
ठाव दिला पाये आपुलिया, ठाव दिला पायी आपुलिया.
तुका म्हणे आले समर्थाचे मना.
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 जरी होय रान रंक त्याचा.
जरी होय राणा रंक त्याचा, जरी होय राणा रंक त्याचा.
गुण दोष याचे न विचार काय.
गुण दोष याचे न विचारी काही.
गुण दोष यांचे न विचार काय.
गुण दोष याचे न विचारी काही.
ठाव दिला पाये आपुलिया.
ठाव दिला पाये आपुलिया, ठाव दिला पाये आपुलिया.